नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तर आज आपण मस्त टिफिनसाठी एक recipe पाहतोय. खरं तर सगळ्या स्त्रियांना पडलेला खूप मोठा प्रश्न असतो की रोज रोज टिफिनसाठी काय बनवायचं. तर आज आपण मस्त गवारीची चमचमीत आणि झणझणीत अशी सुक्की भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. खूप टेस्टी लागते, नक्की या पद्धतीने ट्राय करा, सगळे खूप आवडीने खातील. चला वेळ न घालवता सुरुवात करूयात. इथे मी गॅसवरती पॅन गरम होण्यासाठी ठेवला आहे. त्यामध्ये गरजेनुसार तेल घातलं. तेल घातलं की त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तेल तापलं की त्यामध्ये मोहरी घालायची पहिल्यांदा. नंतर मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जिरं देखील घालून घ्यायचं. जिरंही छान फुललेलं आहे. त्यामध्ये नंतर हिंग घालायचं थोडं चिमूटभर आणि एक बारीक चिरलेला कांदा घालायचा छोटासा. आणि ना कांदा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. खरं तर तशा बऱ्याच पद्धती आहे गवारीची भाजी बनवायच्या, तर या पद्धतीने सुद्धा नक्की ट्राय करा. कांदा छान असा परतून झाला की त्यामध्ये काय करायचं आपल्याला, हिरवी मिरची आणि लसूण जी आहे ना ती अशी गॅ मिक्सरवरती ना थोडीशी जाडसर वाटून घेतलेली आहे आम्ही आणि मी त्याच्यामध्ये घातलेली आहे. थोडासा कढीपत्ता पण घातला आहे. आणि ही मिरची जी आहे ना वाटलेली ती मी थोडीशी जास्त वाटलेली आहे बरं का, कारण मला ना ती अशीच म्हणजे भाकरीसोबत तेल घालून ना खूप छान लागते. तर आता त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, कारण ऑलरेडी आपण मिरची घातलेली आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे. तर तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. तर खारी गवारीची recipe पण मी तुमच्याशी शेअर केलेली आहे, आपल्या चॅनलवर व्हिजिट करा आणि नक्की जाऊन पहा. इथे गवार मी निवडून स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. गवारीचे तुकडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे कट करू शकता. तर सगळी गवार घालून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घालायचं यामध्ये. आता थोडासा इथे मी मसाला घालते, सब्जी मसाला. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही गरम मसाला घातला तरीसुद्धा चालेल. इथे सब्जी मसाला घातला आहे मी. आणि मसाले पण म्हटल्याप्रमाणे तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले घालू शकता. तर मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झालं की आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे शिजेपर्यंत. तर आपली गवार ना शिजलेली आहे, एक आठ नऊ मिनटानंतर छान अशी शिजलेली आहे, पाहू शकता. आता काय करायचं आहे आपल्याला या स्टेजला शिजल्यानंतर आपल्याला या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर थोडासा कूट घालून घेऊयात आणि बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायचं आहे. आणि शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर हे छान असं मिक्स करायचं आणि एक दोन तीन मिनटं फक्त असं परतून घ्यायचं. तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट आधीसुद्धा घालू शकता, म्हटल्याप्रमाणे खोबरं घालू शकता तुम्ही यामध्ये अजून जास्त चव वाढवण्यासाठी. तर इथे आपली मस्त अशी गवारीची भाजी तयार आहे, पाहू शकता पाणी सुटलं ना तोंडाला. तर नक्कीच या पद्धतीने जरूर ट्राय करा, मुलांनाही खूप आवडेल टिफिनसाठी दिली तर किंवा ऑफिसच्या डब्यावर दिलं तर सगळे खूप तारीफ करतील. तर म्हटल्याप्रमाणे मी इथे मगाशी ना मिरची जास्त वाप वाटलेली होती, तर त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातले. आणि हे आहे आजचं जेवण आणि हे कारलं आहे.
तर ही recipe तुम्हाला कशी वाटली तुमच्या कमेंट्समधून मला नक्की कळवा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया असंच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.